आता लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच झाल्या. शिवाजी आढळराव या तालुक्याचे, आंबेगावकरांनी सुद्धा त्यांना प्रतिसाद म्हणावा असा दिला नाही. त्याचं काय कारण असेल? एक महिला शेतकरी म्हणून काय वाटतं?
अं, सगळ्या शेतकऱ्यांचा हाच हे गेले आठ ते नऊ महिने झाले कांदा आणि दूध व्यवसाय हा सगळ्यांचं बा- अं, हे झालंय, त्याच्यामुळे सगळे शेतकरी नाराज असल्यामुळे सगळ्यांनी हे केलं.
आता विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील मंत्री आहेत, सहकार मंत्री आहेत. विधानसभेला त्यांच्या विरोधामध्ये कदाचित देवदत्त निकम, सुरेश भोर, राजाराम बानखेले अशी नावं असण्याची शक्यता आहे. दिलीप वळसे पाटलांच्या पस्तीस वर्षाच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
हो, आम्ही समाधानी आहे.
जर वळसे पाटलांच्या समोर देवदत्त निकम उभे राहिले तर या तालुक्याचा आमदार कोण होईल?
साहेब.
का वळसे साहेबच का?
अं, आतापर्यंत वळसे साहेबांनी खूप साथ दिली आंबेगाव तालुक्याला, तर त्यांनी खूप अं, म्हणजे आमच्या स्वतःच्या गावाला म्हणजे खूप आमच्या गावामध्ये प्रगती सगळं अं, उपलब्ध करून दिले आम्हाला.
आता तुमच्या गावात आपण ज्यावेळेस प्रवेश करतो, रस्त्याला खड्डे जास्त अशी अवस्था झाली. काय मागणी वळसे साहेबांना काय सांगाल, त्यांनी हा व्हिडिओ पाहिला तर?
त्यांना एवढंच सांगन, आता जरा पावसामुळे रस्त्यांना खड्डे वगैरे पडले, पाव त्याच्यामुळे रस्त्यांची दुर्व्यवस्था झाली, तर थोडं ल- रस्त्यांकडे लक्ष द्या.